जिल्ह्याच्या महागाव पोलीस स्टेशन हद्दीतील सुमारे 6 महिन्यांपूर्वी घडलेल्या दरोड्यासह जबरी चोरीचा गुन्हा उघडकीस आणण्यास स्थानिक गुन्हे शाखा पथकाला यश आले आहे. यामध्ये नांदेड आणि वडद येथून दोघांना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून 2,65,000चा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. हनुमान सुभाष धनवे, तुषार उर्फ विठ्ठल बाळू भांगे आणि जगदीश गणेश पवार, सर्व राहणार वडद, ब्राह्मणी, तालुका महागाव अशी अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस निरीक्षक यांनी महागाव पोलीस स्टेशन येथील दरोड्यासह घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणून अज्ञात आरोपींचा शोध घेण्याबाबत पुसद पथकास आदेशित केले होते. दरम्यान स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने गोपनीय माहितीच्या आधारे मुख्य संशयित आरोपी हनुमान धनवे याला नांदेड जिल्ह्यातील सोनखेड पोलीस स्टेशन हद्दीतून ताब्यात घेतले. सुरुवातीला उडवाउडवीची उत्तर देणाऱ्या या आरोपीकडे कौशल्याने चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली. हनुमानने त्याचे साथीदार पवन पवार, तुषार भांगे, जगदीश पवार आणि मोंटी उर्फ चेतन मनेश चव्हाण यांच्या मदतीने पांढऱ्या रंगाच्या स्विफ्ट डिझायर कारचा वापर करून एका स्कूटी स्वाराकडून सोनी कंपनीचा व्हिडिओ कॅमेरा जबरी चोरी केल्याचे निष्पन्न झाले. या गुन्ह्यातून पोलिसांनी सोनी कंपनीचा व्हिडिओ कॅमेरा, गुन्ह्यात वापरलेला चाकू, बनावट पिस्तूल आणि 3 मोबाईल असा एकूण 1,65,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. दरम्यान आरोपीची अधिक चौकशी केली तेव्हा आरोपी याने त्याच्या साथीदारासह दिवाळीपूर्वी खडका फाटा येथे एका दुचाकी चालकाकडून 45,000ची जबरी चोरी केल्याची कबुली दिली. यामध्ये पोलिसांनी 20,000 आणि दुचाकी असा 60,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त केलाय. आरोपींना पुढील तपासणीसाठी महागाव पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अपर पोलीस अधीक्षक अशोक थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश चौरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक धीरज बांडे, पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे यांच्यासह स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली.